चांदवडमध्ये उपजिल्हा रुग्णालयात डॉक्टर स्टाफची अरेरावी पाहायला मिळाली. या अरेरावीमुळे गोरगरीब रुग्ण त्रस्त झालेत. गर्भवतीला जातीवाचक शिवीगाळ केल्याचा आरोप करण्यात आलाय. गर्भवतीच्या नातेवाईकांचं रुग्णालयाबाहेर अर्धनग्न आंदोलन आहे. चांदवड तालुक्यात एक धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी संतोष खताळ यांच्याकडून. संतोष, गर्भवतीला जातीवाचक शिवीगाळ केल्याचा आरोप करण्यात आलाय, काय नेमकं प्रकरण?
अंकिता, काल हा सायंकाळचा प्रकार आहे. गर्भवती बाई जी आहे ही प्रसूतीसाठी चांदवड येथील उपजिल्हा रुग्णालयात तिला दाखल करण्यात आलं होतं. मात्र त्या ठिकाणी डॉक्टर डॉक्टरांनी तिला ऍडमिट केलं. नंतर तिला जास्त कळा होत असताना तिला परत मालेगाव येथे पाठवण्यात आलं. मालेगावला म्हणजे तिथे डॉक्टर चांगले तिथे जा म्हणे असे सांगण्यात आलं. त्यानंतर डॉक्टरांनी व तिथल्या स्टॉफने अरेरावीची भाषा ही केल्याने चांदवड उपरुग्णालया बाहेर तणावाचे वातावरण निर्माण झालं ते. आणि त्यानंतर अर्धनंग अर्धनग्न आंदोलन करत नातेवाईकांनी संताप मोठा प्रकार झाला आहे.
निश्चित निश्चित संतोष, मात्र या आरोपांनंतर आता उपजिल्हा रुग्णालयातील या स्टाफवरती काही कारवाई करण्यात आली आहे का?
अजूनपर्यंत कारवाई करण्यात आली नाही. मात्र त्या महिलेने आणि त्यांच्या नातेवाईकांनी चांदवड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल, दवाखान्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
निश्चित, त्यामुळे एकंदरीतच या पुढची कारवाई कशा पद्धतीने असणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद संतोष, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.